नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत आमच्या गावदेवीच्या मंदिरात. तर चला तुम्हाला पण दर्शन घडवतो आणि let's go.
go.
आमच्या रायात बोलतो त्या सगळी झाडा होती पाहिजे आता.
काय कंदीलची झाडं होती ना सगळी
इकडे इकडे पाट पाटील पाटलांची मशानभूमी आहे, इकडे गुरुवांची मशानभूमी आहे. असे दोन मंदिराच्या पाठीमागे पाटील आणि पा मंदिराच्या पुढे गुरु.
आणि सुरुंगाची झाडं बघायचे. सुरुंग एक फुलं आहे.
ही बघा सुरुंगाची सगळी झाडं मिळतील हा. काही सुरुंगाची आपण झाडं विकत विकत घेतो ना, महाग असतं ते बघा. याची झाडं पण आग लागली म्हणून हे बघा थोडं थोडं जळले. चला हवा किती झाली आता नाही मग
हे बघा इथे आंबे लागलेत.
हे बघा, भगवतीचं मंदिर आता झालेलं आहे आणि आता आम्ही आलो रामेश्वराचं मंदिरापाशी.
गॅस सुरू झाला.
आणि तिथे ना लेडीज लोकांना एंट्री नाही आहे, त्यामुळे मी एकटाच जाणार आहे आणि हा नारळ ठेवून येणार आहे.
पण खूप धुतलेले नाही ना, चांगले ताजे घेऊन आमच्या पुढे तर
चला
चप्पल येते बाहेर काढा.
धुवून दे, धुवूया ना घरी.
हे बघा बाबा पण चाललेत.
आणि ही भीक माळ आहे.
हम्म.
आणि पप्पा पण काय पुढे येणार नाही कारण त्यांना सुतक आहे, त्यामुळे ते पुढे येणार नाही.
हा, आतमध्ये जाऊन फोटो काढ. आतमध्ये सगळ्या उघडा ना, सगळा आहे, उघडा. जावा खाली, खाली जावा, गाभाऱ्यात जावा.
पाया पडे लांब पाया.
हे बघा, आतमध्ये एंट्री घेतली आता मी मंदिरामध्ये. रामेश्वराचं मंदिर आहे आणि इकडे बघा नंदी, बाहेर नंदी बसलेला आहे मोठा. आणि गाभारा बघा कसं आहे. बघा, मी उतरलो खाली आणि हा आता मी नारळ ठेवलेला आहे. आणि हे आमचं रामेश्वर देव, रामे रामेश्वर. हे बघा, हे बघा सगळे इकडे थांबलेत. आणि ही दीपमाळ आहे बघा. कोकणात सर्रास तुम्हाला ना मंदिराच्या समोर अशी दीपमाळ बघायलाच मिळते. हे बघा, अशी दीपमाळ आहे. आणि ही आमची श्रेय आहे.
आंबे खाला.
आता आंबा खाल्लेला आहे तिने. ती बघा कशी बोटं चाटते अजून. आंबा चांगला होता,
हे बघ असा
एक नंबर.
असा करून दाखव. हो, बेलाची झाड दाखव.
हे बघा, आणि इकडे बेलाचं झाड आहे बघा, रामेश्वराचं मंदिर आणि हे बेलाचं झाड आहे बघा.
चावला ते दिसलं मला. हा, अगं हात सोडला माझा.
हे बघा, ही बेलाची झाडं आहेत आणि बेलाच्या झाडाला तेवढं पावित्र्य राखायला लागतं आणि तेवढं ह्या लोकांनी राखलंय, पावित्र्य ठेवलंय, म्हणून हे झाडा झाडं आता दिसतंय तुम्हाला बघा. चला निघूया. चला आता आम्ही निघतो घरी. दोन मंदिरं दाखवलेली तुम्हाला,
चल आता ब्लॉगला असे कमी चल.
आवडली तर शेअर करा आणि दोन्ही मंदिरांसाठी ना जास्तीत जास्त कमेंट करा. तुम्हाला कशी वाटली मंदिरं ती कमेंट्स करून कळवा.
कोकणात
कोकणातली मंदिरं कशी आहेत ते तुम्हाला दाखवायचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे,
पाणी पण पाणी नाही. चल आता आंबा खाल्ला ना, आता काय पाणी पिते.
तर कमेंट करून सांगा कशी वाटली ती. तसंच मित्रांनो, रामेश्वराच्या बाजूला ना गांगोचं पण मंदिर आहे, तर तुम्हाला ते दाखवतो या.
पाया पडून इथं.
हे बघा सुरंगीची झाडं किती आहेत बघा. हे पण सुरंगीचंच झाड आहे.
मोठी मोठी आहे.
मोठी मोठी झाडं आहेत सुरंगी
पहिले आम्ही नाही शाळेत असताना काढायला यायचो कळी यांचे.
आणि खूप महाग जातात. यांचे कळे आहेत ना, फुलं आहेत ना यांची, खूप महाग जातात.
ती होळीच्या टायमाला धरतात ते. मार्च मार्च एप्रिलला होतात, मार्चला होतात. ये रे थांब. लांब लांब आहे ना, पाय पडा. रिया आहे ना, पाय पड.
पड पाया.
पुढे नको जाऊ. चला हो, पटापटा चला.
चला आता चाललेत सगळे. हे बघा मी पण निघतो.
हार हार हार.
फुलं बघ ना, फुलं इथं.
आणि हे बघा, हे निसर्ग सौंदर्य ना तुम्हाला कोकणातच बघायला मिळेल. हे बघा,
ते बघा किती हार फिरते.
आणि घार पण दिसते का तुम्हाला?
कोंबडी पळवते घार दाखवलं.
कॉलेज माहिती आहे का बा कॉलेज?
हा कॉलेज दाखवतो. हे बघा, असा निसर्ग सौंदर्य कुठे बघायला मिळेल का?
चल पुढे.
हे फक्त कोकण कोकणवासियांनाच हे सर्व सुख मिळत आहे.
बघू, दाखव इकडे बघू का काय एवढी मजा आहे. काय मजा नाही.
बघा किती छान वाटतंय.
हे बघा आमच्या इकडे ना होळीला ना पालखी येते इथे. हा आमचा मांड आहे होळीचा आणि ती बघा तिथे होळी असते आमची.
हा होळीचा फूट आहे बघा. उड बाजूला राणी. बघ कसा दिसायचं.
खाऊया मम्मी,
हा होळीचा फूट आहे.
या खाऊया.
इकडे दाखवा पहिले. हा बघा, हा आपल्या पालखीचा मांड आहे आणि आणि हा रंगमंच आहे, म्हणजे स्टेज आहे. तर हे बघा, विलास रामचंद्र गुरव यांनी ही जागा दिलेली आहे रंगमंचासाठी. तर चला आता आपण कुठे चाललो?
घरी.
महापुरुषाकडे. महापुरुषाकडे चाललोय. तर चला तुम्हाला दाखवतो. Let's go.
मंदिर आहे.
फोडलेलो.
अरे मासे इथे आलेलो. काहीतरी होत.
पूजा होती पूजा.
यात आपण पुन्हा मंदिर
हे बघा, पाटलांचा महापुरुष आहे. तो पहिला जो माणूस आला त्याच्या आठवण म्हणून महापुरुष म्हणून इथे बसवलेला आहे.
हे मला माहित आहे. होती होती अगो
तर बघा, ही थोडीशी जंगलामध्ये जागा आहे मंदिराचं.
म्हणजे इकडे गाववाडी आहे बघा, इकडे गाव टेंबावर टेंबवाडी म्हणून इकडे आहे बघा. घर दिसत बघा ही टेंबावर. इथे ना माझ्या ना मराठी शाळेतल्या बाईंचं घर आहे, तो बघा तिकडे. इथे इथे ही टेंबवाडी आणि ही आमची पाटीलवाडी सगळी सांगळवाडी. हे पाया पड.
नाही हे घे.
काय माहिती छोटे मोठे खायला आणला काय माहिती. ह्याच्या दगडावर आपटा बघ.
ते मजा
कुठं आंबा बघा बाबा.
हम्म बरं झालं बाई.
हे साईड वा.
ते साईट हो साईट हो. कसं फोडता मग फोडायचं तसं.
एक पोट ठेवा.
दे माझ्याकडे.
हा झालं, बस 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 बस, बरं बस झालं, बस.
आता तोड
देवाला आपणच गेला जाऊन जाता ते आपल्या.
एक एक ठेवू.
हा ठेवा. बघ ना, आणि ते एवढा फटीत ना गेला.
रिया कुठे?
मान्यता बरोबर आली.
हे बघा, याच्याचा प्रसाद करणार आहे आणि देवाला काढून ठेवलेला आहे.
ते बघ ते साप आहे ना तर.
आणि एक आतमध्ये डायरेक्ट उडाला देवाजवळ.
चला मग आता घरी जाऊया, लय वेळ झाला, सकाळपासून आम्ही बाहेर फिरतोच आहे. चला आता तुम्हाला दाखवतो रस्त्याने थोडं थोडं.
चला आता जेवूया, घरी जाऊन.
चला.
घरी जाऊन जेवू.
हम्म. हे बघा, आम्ही आंबे बघा किती जमा केला.
तो आंबा तो आंबा
असे पडलेले आंबे असतात बघा, नुसते पडलेले आहेत. आणि
आणि
गावाला कोण
हे बघा,
मुंबईला आंबे नाही.
विचारत नाही.
हे बघा, आणि ते बघा तिकडे पडून दाखव. आणि मुंबईला आंबे विकत
पल्लू मावशी
ही ठेव नाही.
मुंबईला आंबे विकत घ्यायला लागतात. हे बघा, हे रायवळी आंबे आहेत आमच्याकडे पडलेले.
ते नुसतं असं फिरला वाटेल तरी पण
हे बघा, एवढे भेटले आम्हाला पडलेले.
बिटके बिटके
चला
की पण आहेत.
बिटके
नुसतं रस्त्याने फिरला तरी पण एवढे आंबे जमा केलेत बघा.
हे बघा, एवढं एवढे. आणि हे बघा ह्याच्यात एवढे एवढे आंबे भेटले आम्हाला. अजून देतात लोक आम्हाला आंबे घे आंबे घे, पण हे ना मुंबईला न्यायचे लायकीचे नाही. कशाचे हे बिटके आहेत ना, मग हे खराब होतील, म्हणून आम्ही आता इथेच खाऊन घेणार.
एकदम
हा, तुम्हाला पण आंबे खायचे असतील तर या.
ना ते डायरेक्ट पिंडीच म्हणजे.
बाय.
हे बघा, let's go.
Let's go, चलो.
चला पटापट.
ही बघा, ही आमची जमीन आहे इकडे. बघा, हे दोन कोपरे आमचे आहेत आणि हे दुसऱ्या काकांचे, ते दुसऱ्या काकांचे, असे दोन दोन कोपरे आहेत. ते बघा, ते खाली उकरा टाकलेला बघा, उकरमध्ये शेणखत टाकलेला त्याच्यात. ती आमची जमीन आहे. अजून शेती बिती झाली नाही सुरुवात करायला, काका लावतात ते.
चला मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होतोय, आता घरी जातो आम्ही.
हा हे बघा, मसाल्यामध्ये तेजपान टाकतात ना, त्याची झाडं बघा किती आहेत बघा. हे बघा, तेजपान आहे तो. आणि त्याच्या फोडणीचा पण मोठा झाड तो तेजपानाचाच आहे. त्याची पानं झडली वाऱ्या.
पटकन डोक्यात.
हे बघा, ही माझ्या ना भाऊची आहे, नारळाची बाग आहे. हे बघा, पेरू वगैरे चिकू वगैरे सगळं याच्यात आहे. चला मग आता.
घरी. हे बघा आता आम्ही ना नदीतून चाललेलो आहे. हे बघा नदीत पाणी नाही आहे, नदीतून चाललोय, शॉर्टकट चाललोय, शॉर्टकट.
हो का नदीतले दगड कसे दिसतात.
दगड बघा कसे नदीतून ना चालता येत नाही दगडावर ना, धडपड धडपड चालू. बघा कधी वाजता, नऊ वाजता आम्ही गेलो, वाजले किती बघा. सगळे बोलवतात इकडे या इकडे या इकडे या.
बारा वाजले.
बारा वाजले.
हे बघा नदी सुकलेली आहे पूर्ण आणि पावसामध्ये भरपूर पाणी असतं इकडे.
बघा ही एवढी खोल नदी आहे ना, ही खोल आहे आणि एवढं पाणी वरपर्यंत असो, शेतात पण जातो तिकडे आमच्या.
एवढी मोठी कोंड आहे ती, एवढं पाणी वरपर्यंत असतं. हा, कधी कधी लोटली नदी ना की आमच्या शेतामध्ये इकडे पाणी जातं वरती.
बघा किती खोल आहे बघा.
कधी कधी पूर्ण म्हणजे भात शेतीचे आवे जे असतात ना ते पण वाहून घेऊन जातात. एवढा मोठा पूर येतो कधी कधी.
हे बघा हे कुंबिया ना, ह्याचं ना आम्ही आमच्याकडे ना भात कापतो ना तेव्हा त्याची दोरी बनवत होती. त्याची फळा बघा, हे कुंबिया बोलतो आमच्याकडे, कुंबियाची फळा. हा कुंबियाचा आहे, ह्याच्या ना आम्ही करवंद वगैरे काढताना कोके बनवतो. हे उंबले बघा, एक चावलं. हे बघा एवढे आंबे आम्ही आणले, अजून देत होते लोक पण एवढंच आणले, जड झाले म्हणून. आणि आता घरी आलो आम्ही. चला मग.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, आम्ही हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.